नमस्कार, मी अमित बागडे. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख महिला अपात्र करण्यात आल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार या विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यामध्ये काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं दिसून आले आहे. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्यात आला आहे. मित्रांनो, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करण्याचे संकेत शासनाने दिले आहेत. मित्रांनो, अपात्र लाभार्थीमुळे वर्षभरात तब्बल पाच हजार कोटीचा सरकारला फटका बसलेला आहे. मित्रांनो, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तसेच शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.